हजार रुपये नोकऱ्या द्या, आम्ही साऊंड सिस्टीम बंद करतो. काही करत नाही आपण. अरे एक जर मोर्चा निघाला तर त्यांची लगेच सही होती आणि आपण एवढे तीस तीस लाखात झाला साऊंड सिस्टीम जर मग झालं तिथली वाळू बंद होईल, तिथला मटका बंद होईल, तिथला क्लब चालू होईल. आणि जर नाही झाला ना मग मला बोला तुम्ही कसं ट्रॅक्टर हलत वाळूचं मी बी बघतो. मग गंगा पोलिसाचा फक्त साऊंड सिस्टीम मध्ये दिसतं, बाकीचं कसं काय दिसत नाही. आमचा बंद. आणि एक विनंती पुन्हा आरटीओ साहेबाला एक सांगा, ते बी काय करतेत धडाधड आमच्या बळकट राहू. पण मला एकच तुम्हाला सांगायचं एक मिनिटामध्ये, जशी आपली जिल्हा संघटना आणि जशा खरात मॅडम आपल्यासाठी आल्या, हाका मारल्यानंतर ते चालणार नाही, तो गेला मला काय गरज आहे, मला साऊंड वाजवतो, हे अशी चुकी करू नका. सिस्टम चालू राहील आणि प्रेशरचा विषय येते. आता गणपती पंधरा लाख रुपये खर्च केले, कारण की मी त्याला ठोकी, शासनाने ठोकला, आता काय करा सांगा, प्रॉब्लेम बरोबर आहे का नाही? आता तुम्हाला वाटत असेल पंधरा.
वास्तविक पाहता हे जे बंदी म्हणतात ना, खऱ्या अर्थानं डीजेवर बंदी आलेली नाहीये. फक्त सुप्रीम कोर्टाचा आदेश होता की डीजे मुक्त गणेश उत्सव व्हावा म्हणून. वास्तविक पाहता कुठल्याही स्वरूपाची बंदी आलेली नाही, मात्र पोलीस प्रशासन ही दादागिरी करत आहे बंदी आहे म्हणून. म्हणजे जेव्हा हे एस पी वगैरे यांना भेटतात तेव्हा एस पी सांगतात की ठीक आहे, तुम्ही तुम्ही तुमच्या पंच्याहत्तर डेसिबल मध्ये तुम्ही डीजे वाजवू शकता. आणि जेव्हा पोलीस प्रशासनाकडे पी I कडे जेव्हा जातात हे आणि परमिशन मागतात तेव्हा त्यांना हेतू पुरस्कार परमिशन दिल्या जात नाही. का तर म्हणे लोकांना त्रास होतो. आता इथे असंख्य डीजे व्यावसायिक, पूर्ण जालना जिल्ह्याचे डीजे व्यावसायिक आलेले आहेत आणि प्रत्येक डीजे व्यावसायिकांशी आमचं बोलणं झालेलं आहे. डीजे व्यावसायिकांना आम्ही विचारले की तुम्ही कंटिन्यू जर डीजे व्यवसायामध्ये आहात तर सर्वप्रथम तिथे तर तुम्हीच असता, तुम्हाला किती लोकांना आतापर्यंत मेडिकल प्रॉब्लेम उपलब्ध झालेले आहेत, कुठल्या डीजे व्यावसायिकांना प्रॉब्लेम झालेले नाहीत आतापर्यंत. आणि डीजेच्या वाजवण्यामुळे जर प्रॉब्लेम येत असतील काही प्रमाणात तर मला एक सांगा की हे जे हे जे गुटखा माफिया चाललेलं आहे, हे गुटख्यानं पूर्ण शहर, पूर्ण Maharashtra ग्रासलेलं आहे. असं असताना वारंवार मी स्वतः एस पी कडे, आय जी कडे वारंवार मागणी केलेली आहे. आता आता आपण बघतो हे हे जे जयस्वाल आहेत, जयस्वालचा जो काही गुटखा प्रकरण आहे कंटिन्यू त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात आणि कंटिन्यू जो काही कंटेनरच्या कंटेनर इथे शहरामध्ये येतात तरी सुद्धा त्यांचा एखादा गुन्हा दाखल झाला की लगेच त्यांना बेल भेटते, त्यांना कुठे तडीपार केलं जात नाही, त्यांच्यावर कुठे एफपीडीए लावल्या जात नाही किंवा त्याच्यावर कुठल्याही प्रकारची बंदी घातल्या जात नाही. मात्र जे जन्म उत्सवापासून अगदी प्रत्येक उत्सव साजरा करतात अशा उत्सव साजरा करणाऱ्यांना जो काही विरोध प्रशासनामार्फत केला जातोय हा विरोध अतिशय चुकीचा आहे. कारण हे हा व्यवसाय हा एक काही गाणे बजावणी नाहीये, हा पोटा पाण्याचा प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये लोकांनी असंख्य पैसा टाकलेला आहे. तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपयांनी टाकलेले, कुणी शेती विकलेली, कुणी कर्ज घेतलेले. आणि अशा परिस्थितीमध्ये जर वास्तविक पाहता डीजेला बंदी नसताना सुद्धा जर यांना परमिशन दिला जात नसेल तर मग ह्या लोक सामूहिक आत्महत्या करावी का या लोकांनी? या लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं प्रशासनाने ठरवलेलं आहे. जेव्हा हे निवडून येतात, जेव्हा आमदार, खासदार, मंत्री म्हणून निवडून येतात, तेव्हा त्यांना त्यांचा उत्सव सेलिब्रेट करण्यासाठी हे असतात. तेव्हा डीजे डीजे व्यवसाय तेव्हा त्यांना चालत असतो. परंतु वास्तविक पाहता जेव्हा डीजे व्यावसायिकांना खरी गरज असते, कारण गणेशोत्सव येणार असेल तर यांना एक आनंद, यांच्यासाठी आनंद उत्सव असतो की आता आपला आपला धंदा चालू, हा एक सीझन असतो. या सीझनची ते वर्षभर वाट बघत असतात आणि आणि प्रशासन काय करतंय, ह्या सीझनवर त्यांचं विरजण टाकतं आणि बंदी बंदी म्हणून म्हणून त्यांना शांत बसून देतं. मग अशा प्रकारे जर यांचं जर डीजे यांना जर वाजवू द्यायचे नसेल तर सगळ्यांचे डीजे गव्हर्नमेंटने जप्त करून घ्यावेत आणि सरळ सरळ त्यांना पेमेंट देऊन त्यातून मुक्त करावं की तुम्ही डीजे जमा करा, हे तुमचं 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 पेमेंट करा. म्हणजे हा प्रकार असा आहे की गुन्हा घडण्यापूर्वीच गुन्हा घडेल ह्या भीतीने ह्या लोकांना ह्या लोकांवर बंदी आणणं. ठीक आहे, तुम्ही तुमचे काही शर्ती आहेत, अटी आहेत, नियम आहे, ह्या सगळ्या नियमाच्या अधीन राहून डीजे व्यावसायिक डीजे वाजवायला तयार आहेत. ठीक आहे ना. जर त्यांच्याकडून तुमचं जे काय पंच्याहत्तर डेसिबलचं असेल, आता डेसिबल म्हणजे काय, तर साधा आम्ही बोलत असताना एका जणांनी मला आणून दाखवलं की आमच्या बोलण्याचा साध्या आमच्या बोलण्याचा आवाज शंभर डेसिबलच्या वर चाललेला होता. आणि जे आहे तर यांचं म्हणणं आहे की पंच्याहत्तर डेसिबलच्या आत चालवावा. आता विषय असा आहे की आम्हाला आम्ही एस पी साहेबांना भेटणार आहोत की आम्हाला बंदी आहे का. मुद्दा इथून सुरुवात होतो की बंदी आहे का. बंदी असेल तर तुम्ही लेखी द्या, आम्ही कोर्टात त्या बंदीचे बंदीच्या विरुद्ध जाऊ. आणि जर पंच्याहत्तर डेसिबलच्या आतच चालू असं तुमचं म्हणणं असेल तर ते डेसिबल वाढवून घेण्यासाठी वाढवून घेण्यासाठी आम्ही कोर्टात जाऊ. आणि जर बंदी नसेल आणि पंच्याहत्तर डेसिबलच्या वर जर हे लोक जात असेल तर तुम्ही गुन्हा दाखल करा ना. हा, तुम्ही जसं हे गुटख्याचे गुन्हे दाखल करता, हा दारूचे गुन्हे दाखल करता, ह्या हे जे अवैध धंदे चालतात याचे गुन्हे दाखल करता, मग तुम्ही ते होऊ देता आणि नंतर गुन्हे दाखल करता. मात्र इथं होईल, रोडवर गेल्यानंतर ऍक्सिडेंट होईल म्हणून तुम्ही गाड्या विक्री करणार नाहीत का, किंवा गाड्यांना तुम्ही परमिशनच देणार नाहीत का? हा तोच प्रकार आहे की गुन्हे होतील ह्या भीतीने अक्षरशः डीजे व्यावसायिकाकडे आरोपी म्हणूनच पाहिला जातो की हे कुख्यात आरोपी दिसतात त्यांना. आणि म्हणून आम्ही एस पी साहेबांना भेटणार आहोत. एस पी साहेबांना भेटून त्यांना सगळे प्रश्न मांडणार आहोत की तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपात द्या. जर ह्यांचा आवाज मोठा असेल तर तर डेसिबल मध्ये बसत नसेल तर तर तुम्ही त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करा. आणि जर आम्हाला आम्हाला डेसिबल वाढवून घ्यायचं त्यासाठी आम्ही कोर्टात जाऊ. परंतु या साऊंडवाल्याचा साऊंड होणं गरजेचं होतं, यांचा आवाज प्रशासनाच्या कानापर्यंत सुद्धा पोहोचवणं गरजेचं होतं. या असंघटित साऊंडवाले एकत्र आलेले आहेत, त्यांचा साऊंड निघालेला आहे आणि जेव्हा संघटित होतात तेव्हा त्यांचा विजय हा नक्कीच ठरलेला असतो. पोलीस प्रशासनाला आता रिअल मध्ये काय आहे हे सगळं लेखी द्यावं लागेल आणि ते लेखी घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि हे यांचे आरटीओचे जे आरटीओ वाले खूप त्रास देतात, या आरटीओ वाल्यांना मध्यंतरी मी यांचे बरेच मॅटर जेव्हा पकडले तेव्हा यांनी मला मला कॉम्प्रोमाइज करायला सुरुवात दिली की मॅडम तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. म्हणजे यांना फक्त पाहिजे, यांना फक्त देऊन घेऊन करायचं असतं कुठल्याही गोष्टीला. रेतीचे एवढे अवैध धंदे चालतात, रेतीच्या एवढ्या गाड्या चालतात. मी कलेक्टर साहेबांना सुद्धा बोलली की ट्रक वगैरे हे चालतात तर ह्यांना कुठेही त्यांचे नंबर्स नसतात तरी सुद्धा हे चालतात. मात्र ह्या ह्या लोकांना आरटीओ वाले सुद्धा खूप त्रास देतात. आरटीओचं सुद्धा आम्ही बघून घेऊ. पोलीस प्रशासनाला प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यावं लागेल. पोलीस प्रशासनाची खाकी वर्दीची गुंडागर्दी अजिबात चालणार नाही. काही लोकांनी सांगितलं पेट्रोल पंपामध्ये जरी डीजेची गाडी दिसली तरी साधा साधा पोलीसवाला येऊन यांना यांना त्रास देत असेल तर पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.